तर ठीक, हजर तर राहिले पाहिजे. आता काय घोळ, आम्ही तुमच्या मागे किती लागतोय अध्यक्ष महोदय, हे लक्षवेधी लावा, हे लक्षवेधी लावा. ते आमची संत्र्याची लक्षवेधी अजून लावली नाही, विदर्भात आले पण संत्र्याची लक्षवेधी लावली नाही. आणि हे तुम्ही खास बाब म्हणून लावलेली आहे. आणि खास बाब असताना कसे काय गैरहजर आहे याची चौकशी व्हायला नको. तुम्ही काहीच सांगत नाही अध्यक्ष महोदय, रुलिंग द्या ना तुम्ही.
अध्यक्ष महोदय, मी हे बाब आपल्या सर्वांना माहित आहे की लक्षवेधीसाठी इतका आमदाराचा रेटा असतो. अध्यक्ष महोदय, एक एक आमदाराला दहा दहा वेळा स्पीकरला जाऊन विनंती करायला लागते की ही बाब आमच्या मतदारसंघासाठी आवश्यकता आहे, ही बाब धोरणासाठी आवश्यक आहे, याच्यात राज्याच्या अनेक लोकांचे प्रश्न उद्भवलेले आहे. अध्यक्ष महोदय, साम लक्षवेधीचं काय असतं, मी सार्वजनिक हिताची बाब असली पाहिजे ती, हे त्याची पहिली कट अट आहे. स्पीकर त्याचा अभ्यास करतात आणि जे आमदार खूप जास्त फॉलोअप करतात की ह्या लावायला पाहिजे, अध्यक्षाला पटवून सांगतात, त्यांची लक्षवेधी. ही लक्षवेधी कशी लागली अध्यक्ष महोदय? ही लक्षवेधी ज्यांनी लक्षवेधी ज्यांच्या नावाने ते स्पीकरला जाऊन भेटले असतील, त्यांनी प्रयत्न केला असेल. मग अशा परिस्थितीमध्ये गैरहजर राहणे याला खूप शंका निर्माण होऊन राहिली. माननीय सदस्य नाना पटोले यांच्या प्रतिमेवर शंका निर्माण होत अध्यक्ष महोदय, ही बाब बरोबर नाही. एक प्रदेश अध्यक्ष पातळीच्या माणसाच्या बद्दल अशा पद्धतीचं वातावरण सभागृहात निर्माण निर्माण होणं हे देखील योग्य नाही अध्यक्ष महोदय. आणि त्यामुळे हे जे संशयाचं वातावरण निर्माण झालेलं आहे ही बाब योग्य नाही. त्यामुळे जे सदस्य अशा अशा पद्धतीने गैरहजर राहतात त्या लोकांना काळ्या यादीत टाका, भविष्यात अशा लक्षवेधी लावू नये आणि अशा पद्धतीचे व्यक्तिगत हिताच्या ज्या लक्ष द्या. अजून एक बाब महत्वाची अध्यक्ष महोदय, विदर्भात अधिवेशन होत आहे, विदर्भात अधिवेशन होत आहे. आज अंतिम आठवडा प्रस्ताव बघितला, विदर्भ नाही. दोनशे त्र्याण्णवची चर्चा सत्ताधारी विरोधी पक्षापासून पाहिलं, आज आम्ही सत्ताधारी पक्षाकडून विदर्भाचा प्रस्ताव मांडला अध्यक्ष महोदय. आणि लक्षवेधी ही चर्चा याच्यात विदर्भ गायब अध्यक्ष महोदय, विरोधी पक्षनेता विदर्भाचे अध्यक्ष महोदय, आणि विदर्भाच्या चर्चेमध्ये विरोधी विदर्भ नाही अध्यक्ष महोदय, विदर्भात अधिवेशन असताना ही बाब देखील गंभीर आहे, याचा देखील.